लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात जो आपल्याला सोळावा हप्ता मिळणार आहे ऑक्टोबर महिन्याचा, हा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आपल्याला खरं तर सणासुदीच्या वेळेला म्हणजेच दीपावलीच्या वीस ते तेवीस तारखेच्या दरम्यान द्यायला पाहिजे होता कोणत्याही परिस्थितीमध्ये. पण मात्र तुम्हाला सर्वांना माहिती आहे की दीपावली आता सर्व संपलेली आहे, आता दीपावली संपली आहे, अजूनही या सोळाव्या हप्त्याचं वितरण जे आहे झालेलं नाही. आणि बघा, एक आता नवीन एक पॅटर्न लागू झाला थोडक्यात. पूर्वी काय व्हायचं की जी आर किमान त्या मा म्हणजे ह्या महिन्याचा ह्या महिन्यामध्ये यायचा आणि वितरण पुढच्या महिन्यामध्ये जायचं, पण आता तसं नाही आहे. आता जी आर पण पुढच्या महिन्यात यायला लागला आहे, मग नंतर ती तारीख जी आहे वितरणाची ती पण पुढे पुढे जाईल. मग असं करता करता दोन महिन्याचे हप्ते पेंडिंग पडतील, मग पुढे कोणी काय बोललं नाही तर अजून पण पुढे पुढे जाईल. तर असं नाही व्हायला पाहिजे, वितरण हे वेळेवरच व्हायला पाहिजे आणि त्या संदर्भात आम्ही वेळोवेळी लाडक्या बहिणींचा आवाज सरकारापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार. बघा, दीपावली संपली आहे, अजूनही वितरण जे आहे झालेलं नाही. खरं तर यावेळेसचा हप्ता एक्सेप्शनल म्हणून किंवा अगोदर द्यायला पाहिजे होता खरं तर दीपावलीच्या निमित्ताचा हा सोळावा हप्ता, पण झालेला नाही तसं. आणखी एक प्रश्न आहे की सप्टेंबरचा हप्ता काही लाडक्या बहिणींना मिळालेला आहे आणि ते पण त्यासाठी आपण खूप जूनपासून जे आहे आवाज उठवत होतो की सप किमान या महिन्यात तरी लाभ द्या, किमान या महिन्यात तरी लाभ द्या, पुढे पुढे पेंडिंग पाडू नका. शेवटी तीन महिने पेंडिंग पाडलेच. पण सप्टेंबरचा हप्ता ज्यांना मिळाला होता तर त्या लाडक्या बहिणींचा प्रश्न आहे की सोळावा हप्ता मग आम्हाला पुढे मिळणार की नाही, का फक्त सप्टेंबरचाच मिळाला? तर त्या संदर्भात पण अगदी अगदी कमी शब्दामध्ये सांगणार आहे. आज पंचवीस तारीख आहे, आज शनिवार आहे, म्हणजे जवळपास आता ह्या महिन्याचे आपल्याकडे सहा दिवस उरलेले आहेत. परंतु माझं असं मत आहे की एकोणतीस ते तीस दरम्यान या ऑक्टोबरच्या जी आर येऊ शकतो. बघा, वितरणाचा जो आहे जी आर हा या महिन्यामध्ये येण्याची शक्यता मला वाटते आहे. पण मात्र वितरण कधी होईल तर मी तुम्हाला याच्या अगोदरच सांगितलेलं आहे, वितरण हे पाच ते आठ तारखेच्या दरम्यानच होईल. आणि ते पण आपण जर आतापासूनच जर का त्याचा तगादा लावून धरला तरच पाच ते आठ, नाही तर मग अकरा बारा आणि मग हळूहळू मग तुम्हाला मी सांगितलं की दोन महिन्याचा पण गॅप पडायला काय जास्त वेळ लागणार नाही. कारण आता अशा वेळेमध्ये जर वितरण वेळेत होत नसेल तर पुढे काय होऊ शकेल ही बाब आपण समजून घेणं गरजेचे आहे. त्यामुळे पाच ते आठ दरम्यान वितरण होईल आणि एकोणतीस ते तीस दरम्यान जे आहे जी आर या ऑक्टोबरच्या सोळाव्या हप्त्याचा येईल. म्हणजे थोडक्यात काय की जरी दिवाळी संपली असेल आता तो ऑब्व्हियसली त्यांनी वितरण करायला पाहिजे होतं पण नाही केलेलं. आणि जो प्रश्न तुम्ही विचारलेला आहे म्हणजे वितरणाच्या संदर्भात मी तुम्हाला क्लिअर केलं बा कधी वितरण होईल जी आरच्या संदर्भात पण पण सप्टेंबरचा पंधरावा हप्ता आला तर यावेळेचा सोळावा हप्ता मिळेल का असा प्रश्न विचारलेला आहे. तर त्याचं उत्तर मी अगदी स्पष्टच तुम्हाला सांगितलेलं आहे, एकदम जे आहे ते स्पष्ट सांगतोय. सोळावा हप्ता पण तुम्हाला मिळणार आहे, कारण इथून पुढे तुम्हाला लाभ चालू राहणार आहे. ज्यांना ज्यांना सप्टेंबरचा हप्ता आला होता तर त्या पात्र असल्याशिवाय त्यांना हप्ता आला नाही, हीच बाब तुम्ही समजून घ्यायची आहे. तुम्ही पात्र होता त्यामुळे तुम्हाला पंधरावा हप्ता आला आणि त्याचमुळे सांगतोय की तुम्हाला आता सोळावा हप्ता पण येईल. पण बऱ्याचशा लाभार्थ्यांना मी एक विनंती करीत आहे की तुम्ही विनाकारण बँक खा खातं जे आहे बदलू नका, विनाकारण जे आहे त्या फॉर्ममध्ये काही खाडाखोड करू नका विनाकारण. त्याच्यामध्ये गरज नसताना वेगवेगळ्या ठिकाणी काही बऱ्याचशा लाडक्या बहिणी आहेत ते बँक खातं बदलतात, त्यामुळे आधार सीडिंग जे आहे इनॅक्टिव्ह होतं आणि ॲक्टिव्ह झालं तरी पण ते सर्व्हरला परत अपडेट होत नाही आणि त्यामुळे एकंदरीत लाभ थांबतो. एकदा लाभ थांबला तर किती चकरा मारल्या तर लवकर लाभ सुरू होत नाही, सर्वांना माहीत झालेलं आहे. त्यामुळे शक्यतो चुका होऊ देऊ नका आणि त्यात छोट्या मोठ्या चुका ज्या असतात ते मी तुम्हाला सांगण्याचं काम करतो असतो बघा की त्या गोष्टी करू नका तुम्ही तशा. सोळा हप्ता मिळणार आहे ज्यांना पंधरावा हप्ता मिळालेला आहे. पण काही असे पण लाडक्या बहिणींचा प्रश्न आहे आणि काही कमेंट्स पण आले होते या संदर्भात. आता बघा एक कमेंट्स तुम्हाला दाखवतो बघा. आता गोवर्धन केंद्रे यांनी एक कमेंट्स केलेली आहे बघा. कमेंट्स काय त्यांची बघा की सर आम्ही के वाय सी करून पण आम्हाला सप्टेंबरचा हप्ता पडला नाही अजून, लातूर जिल्हा. आता मुद्दा काय सांगू का की जर समजा तुम्ही के वाय सी केली असेल आणि तुम्ही पात्र असताल तुम्ही पात्र असताल तुम्ही के वाय सी केली असेल तर याचा अर्थ असा नाही की तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता नाही आला म्हणजे तुम्ही पात्र होणार नाही, असं नाही. तर तुम्हाला जर सप्टेंबरमध्ये नसेल आला तर या महिन्याच्या ऑक्टोबरमध्ये हप्ता येण्याची शक्यता आहे, पण मात्र त्यासोबत दोन हप्ते नाही मिळणार, फक्त ऑक्टोबरचाच हप्ता मिळेल आणि मग तिथून पुढे लाभ तुमचा परत चालू राहील. समजलं? म्हणजेच काय की जर तुम्ही पात्र असताल, के वाय सी झाली असेल, संपूर्ण ओके असेल तर आता जरी तिथे नसेल आला, कारण की ते काय करतात की जी लिस्ट असते यादी तर ती अपडेट करीत असतात आणि जसे जसे नाव अपडेट होत असतात पात्र लाभार्थ्यांचे तसं तसं त्यांना लाभ जो आहे पुढे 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 जे मिळत जातो. आणि त्या संदर्भात आपण नाही मिळाला तर मग आपण तुम्हाला माहिती आहे मग इथून आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून ते मग मुद्दा मांडतो. काही एक प्रश्न, आणखी एक प्रश्न आहे बघा की बऱ्याचशा लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांना असं वाटलं की के वाय सी बंद झाली की काय बरं झालं. मी तुम्हाला परत सांगायलो आहे की पडताळणीच्या वेळेस पण जूनला पण असंच म्हणलं गेलं की पडताळणी बंद होणार आहे, पण पडताळणी बंद झाली नव्हती हे मी तुम्हाला सांगतो आहे. त्याचप्रमाणे आता के वाय सी बंद झाली, स्थगिती लागली वगैरे, तर तसं काही झालेलं नाही, के वाय सी चालू आहे. बघा आज के वाय सी झाल्याचे पुरावे दाखवले मी तुम्हाला, काही काल के वाय सी झाल्याचे पण पुरावे आहेत हे. आता माझ्याकडे असे स्क्रीनशॉट कितीतरी आहेत, कितीतरी स्क्रीनशॉट आहेत. तर तुम्हाला याच्यातनं एकच गोष्ट सांगू इच्छितो, के वाय सी सुरू आहे, के वाय सी केली नसेल तर के वाय सी करून घ्या. काही लाडक्या बहिणी असा पण प्रश्न विचारतात की सर लिंक देत नाहीत तुम्ही. आता लिंक किमान पाच ते सात वेळेस आपण दिलेली, रोज रोज लिंक देणार का आपण? आणि लिंक कुठे दिलेली आहे तर लिंक आपल्या चॅनलच्या कम्युनिटी पोस्टमध्ये दिलेली आहे. मी स्क्रीनशॉट लावतो, कम्युनिटी पोस्टमध्ये जाऊन तुम्ही ती पाहू शकता. पण हे बघा, जर प्रत्येक वेळेस मी व्हिडिओच्या खाली लिंक देत गेलो तर ते काही योग्य नाही आहे, बरोबर? तर तिथे एकदा लिंक दिलेली आहे म्हणजे तुम्हाला पाहायला पण सोपं जाईल, कोणत्या व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे, तुम्हाला सर्व जे आहे ते व्हिडिओ पाहत बसणं लागणार. त्यापेक्षा कम्युनिटी पोस्टला तिथे लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही के वाय सी करू शकता. कारण आपण ही जी काही वेबसाईटची लिंक आहे ती आपली वेबसाईट नाही, शासनाच्या वेबसाईटची लिंक देतो आणि ते तुम्हाला माहिती आहे की आपल्या चॅनलवर जे आहे ते प्रामाणिक गोष्टी दाखवल्या जातात. एक मुद्दा ज्या मुद्द्याचा अजूनही समाधान केलेलं नाही आणि तोच मुद्दा एका लाडक्या बहिणीने इथं मांडलेला आहे. बघा, हो दादा मी पण वाट पाहत वाट बघते आहे की वडील किंवा पती नाहीत तर के वाय सी कशी करू? आणि हा प्रश्न तुम्हालाच नाही, लाखो लाडक्या बहिणींना पडलेला आहे, त्यांनी के वाय सी कशी करायची? आणि ह्याच मुद्द्याचं समाधान राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी करावं हीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांना विनंती करूयात. आणि याचं समाधान होईलच, असं नाही होणार की बिना समाधानाचीच के वाय सी प्रक्रिया बंद होईल, समाधान होईल पण वेळेवर करावं एवढीच माझी या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. बघा, जरी आपल्याला हप्ता दिवाळीला नसेल मिळाला तर हप्ता एक्झॅक्टली कधीपर्यंत मिळू शकतो वगैरे संपूर्ण गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेल्या आहेत. सोबत के वाय सी चालू आहे ही पण बाब तुम्हाला क्लिअर केलेली आहे. सप्टेंबरचा हप्ता मिळाला असेल, सोळावा हप्ता पण मिळणार, ही ही बाब क्लिअर केलेली आहे. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.